माझं नाव भिका पांडुरंग कोतकर, मालेगाव कृषी बाजार समिती संचालक आहे.
चला, चार डाब तूर. 6000.
6100.
6100, 6101.
50.
6150, 6200.
50.
6250, 6300.
50.
6350.
नाही, आपली महाराष्ट्रीयन गावरान.
6850 एक, 6850 दोन, 51.
52.
52.
60.
60.
70.
71.
80.
पाच इकडे.
68 80.
चला.
68 एक, 67
52.
67 52, 53.
54, 60, 71.
7000.
द्या अन्नाले.
7008.
करा 9.
9.
करा 11 करा.
11.
12.
12.
करा 50.
50. 7050.
51.
51.
52.
52.
53.
53.
75, 80. पाहू तुम्हाला घ्यायचे का? पाहू.
7081.
करा 82.
82.
83.
84.
85.
86. 88.
7088.
करा, पुरा करा, 71 करा.
7100.
कोणी ठीक नाही, कोणी ठीक.
7101.
दोन करा.
2, 3. 7103. 73 11. हो. तीन जोगेश्वरी.
7200.
7500 करना है.
नाही, आपल्याला नाही.
7500 दे.
दे रे, दे रे, पावती.
दे पावती. त्यांना पावती दे.
6700. 6700.
करा 5190 आयबी, चला.
5190. किती?
चार गोणी.
चार गोणी चना. 62 11 50.
अरे, मग दोन गोण्या माल दिल्या असत्या ना.
2114.
15.
15, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 2158 रुपया तीन शिनकर.
चला, शेवटला आहे.
2011 रुपया तीन मनीष.
2151.
2151.
बघा रे भाऊ, 2151.
90.
1 रुपया कर.
2.
वरती तीन कर.
22 3. 2203 रुपया तीन. म्हणजे 5 बोलवा. 22 5.
6 कर.
अरे 25 कर.
22 25.
पावश्या.
22 25 रुपया 25. 22 25 रुपया 25, तीन शिनकर. चला फटाफट. 2080. 2100.
एक.
दोन.
तीन.
चार.
पाच.
छे.
सात.
आठ.
9, 11, 13, 15, 17, 19.
10, 12, 14, 16, 18, 2119 रुपया तीन शिनकर.
शब्दाला बाजूला करा.
हे 2040.
चांगलं, 2200 30 पर्यंत मार्केट गेलेले तुमचं आजचं किंवा 2250.
240. 2040 रुपया 40.
ओके, चला.
ए ते कमी करून टाक, किल्ले काढून टाक.
चला रे.
2171 एक.
अरे 2201 रुपया.
2201. 2201 रुपया एक तीन.
सचिन कदम निंबुले. कस काय तुझ्या मकाईला भाव कस काय गेला आजचा?
एकच नंबर. हे बघा, काळा माल गेला.
आपण डिटेल्स. का माल दाखव ना त्यांना. काय भाव गेला माल?
2073.
273.
273.
273 कोतकर, ते बी सांगा.
299 रुपये 99 21.
जाऊ दे.
2144. 290. 2117. 2117 रुपया.
कोणत्या गावात आहे दादा?
गाव.
हेच गाव.
नाव सांगा.
2050.
93, 95.
94, 96, 296, 97.
कर सागर. दादा.
संजय पांडुरंग शिंदे, येसगाव बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
कोणत्या गावाचे? इथं मार्केट ला काय आणलं होतं तुम्ही?
मका.
काय भावाने गेला?
2246.
योग्य भाव मिळाला तुम्हाला?
हो.
काय सांगणार तुम्ही, आता सध्या शेतमालाची बाजार कशा पद्धतीने चालू आहे?
शेतमालाचे बाजार कांद्याला पाहिजे तसा भाव नाही मिळू राहिला. सरकारने 20% शुल्क लावल्यामुळे कांद्याचे भाव पडले, शेतकऱ्यांची नाराजी आहे.
हं.
तर शेतकऱ्यांना कांद्याला भाव वाढवून द्यावा. तसं आत्ता राहुल दादा आहेर, चांदवडचे आमदार, त्यांनी पत्र दिलं आहे मुख्यमंत्री साहेबांना, कांद्याचे भाव वाढवावा असं. तर आमदारांनी बी विचार करावा याच्या आता तरी मताने सर्वांनी विचार करून शेतकऱ्यांना, कारण शेतकरी हा कणा आहे एक देशाचा, राज्याचा. शेतकरी पिकवेल तरच देश जगेल, महाराष्ट्र जगेल. आणि जर असं नाही झालं तर येणाऱ्या, कारण जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका रखडलेल्या आहेत. या निवडणुका 2 वर्षापूर्वी झाल्या पाहिजे होत्या, पण काही कारणास्तव झाल्या नाही. जर असं जर चाललं तर मग आणखी परत सरकारला झटका बसण्याची शक्यता आहे जिल्हा परिषद पंचायत समितीला.
माझं नाव भिका पांडुरंग कोतकर, मालेगाव कृषी बाजार समिती मी संचालक आहे.
तर इथं
मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य बाजार आवारामध्ये मक्याची 400 ते 500 ट्रॅक्टरची आवक इथं मोठ्या प्रमाणावर आहे. ही जी आवक आहे ही मालेगाव तालुका सोडून इतर सर्व तालुक्यातून, साक्री तालुका असेल, नांदगाव तालुका असेल आणि चाळीसगाव तालुका असेल, या सर्व तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आवक होत असते. याचं कारण एकच आहे, इथं कमीत कमी आजचे जे दैनंदिन जे भाव निघाले ते 2075 पासून तर 2250 66पर्यंत गेले आणि शेतकरी बांधवांना इथे कोणत्याही प्रकारचा मुक्काम इथे राहत नाही. सायंकाळी इथे शेतकऱ्यांना पेमेंट हे कॅश दिलं जातं. रोख स्वरूपात पेमेंट असल्यामुळे तालुक्यातून व इतर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आवक होते. शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी आपला माल हा प्रतवारी करून बाजार समितीमध्ये आणावा आणि लिलावाची प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभाग घ्यावा, ही त्यांना मी विनंती करतो.
ओके.